फुर्ती भूमी सातारा ते चैत्यभूमी मुंबई लाँग मार्च तसेच केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास यांचा फलटण दौरा याच्या नियोजनाच्या अनुषंगाने आर पी आय आठवले गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष अशोकराव गायकवाड बापू यांचा नुकताच फलटण दौरा झाला यावेळी फलटण येथील शासकीय विश्रामगृह येथे बैठक झाल्यानंतर काय म्हणाले अशोकराव गायकवाड बापू पाहूया आज फटण तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित झालेला आहे उद्याच्या पंचवीस तारखेला मान नेते रामदास साहेब हे आरडगाव मध्ये बुद्धविहाराच्या उद्घाटनाला येतात प्रमोद काकडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यानी एक सुंदरस बुद्धविहार बनवलेला आहे आणि त्या बुद्धवाराचं उद्घाटन माननीय नेते रामदास आठवले साहेब यांच्या हस्ते होणार असल्याने या भागातील सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा शरप करण्यासाठी कार्यकर्त्यांना पुन्हा त्या कार्यक्रमाला येण्यासाठी उत्साहित करण्यासाठी आज मी फलटणमध्ये आलेलो आहे <coughs> फलटण मधल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या कार्यक्रमाला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे पण जाता जाता मी दुःखदा म्हणजे फार व्याकुळ अंतकरणाने सांगायला आलेलं आहे की बुद्ध आंदोलन सुरू झालेलं आहे जिथं बुद्धांनी ज्ञान प्राप्ती केली ती बुद्ध गया सनातनी लोकांनी आपला ताबा ठेवलेला आहे एकोणीशे एकोणपन्नास एक वेगळा कायदा तिने जन्म घेतला आणि त्या कायद्यानं बुद्धांना बुद्ध बुद्धांना मानणाऱ्या बुद्धांना स्वीकारणाऱ्या आणि बुद्धाच्या बुद्धा विचाराला घराघरात पोहोचवणाऱ्या महंतांनी आणि बंदीजींना त्या कमिटीवरती अल्पमतात आल घेण्यात आलं आणि ज्या धर्माला त्या करत बुद्धानं माणूस पण दिलं त्या विचाराच्या सनातनी धर्माच्या काही मंडळींना त्यात भोसुकीनं घेण्यात आलं आणि म्हणून आमचं बुद्ध बुद्धविहारच युद्ध सुरू झालं आणि हे युद्ध आज सुरू झालेलं नाही गेले शंभर वर्ष ते युद्ध सुरू आहे याच्यावर एकूण मनातला कायदा आला तो कायदा रद्द करावा आमचा बुद्धगार आम्हाला परत द्यावं कारण बुद्धगाई ही बुद्धाची भूमी आहे ह्या मागणीसाठी जगातल्या सर्व बौद्ध भिकोनी एकत्रित आंदोलन केलं आणि ज्या ज्या राष्ट्राने राष्ट्र बौद्धिस्ट राष्ट्र आहे त्या राष्ट्रामधल्या सर्व बौद्ध भिकोनी बौद्ध गेला प्रस्थान केलं आणि जे तिथं आले आणि ते आंदोलन गेले आता तीन महिने सुरू आहे आणि या आंदोलनाचा शेवटच्या टप्प्यामध्ये हे आंदोलन आलेलं असताना काही बौद्ध भिकूंनी आपले प्राण गमवलेले आहे काही बौद्ध भिकू प्रचंड त्याग केलेला आहे मात्र या सगळ्याची जबाबदारी भारताची आहे कारण भारत हा बुद्धाचा देश आहे आपण जगात गेला तर तुम्ही तुम्ही बुद्धाच्या देशात आलात म्हणून लोक तुमच्याकडे नतमस्तक होतात एवढं ह्या भूमीचं पावित्र्य आहे ते बुद्धाच्या नावाने आहे आणि म्हणून आम्ही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध दिला म्हणून आम्ही माणूस झालो माणूस झालो म्हणून सन्मानानं उभं राहिलो आणि सन्मान उभं राहिलो म्हणून आज व्यवस्थे सोबत आहोत त्या बुद्धात केले आमच्यावरले उपकार ह्या उपकारची परतफेड म्हणून ते विहार आंदोलन त्या आंदोलनाला ताकदीनं पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं आले आलेलो आहे कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा ते स्पीड जमा करून भिमाई भूमी ते चैत्यभूमी एक लाँग मार्च काढणार आहे आणि या लॉन्ग मार्चद्वारे आम्ही या सरकारला आमचा अधिकार मागणार आहे या सरकारला आमचा बुद्धाला ज्या विचारानं कैद केलंय त्या विचाराने त्याची मुक्तता व्हावी हेच सांगण्यासाठी पायी चालून चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेब थोडं अंतवस्तक होणार आहे त्यामुळे या आंदोलनाची सुरुवात उद्याच्या सव्वीस तारखेला करण्याचा निर्णय झालेला आहे माणसं किती आहेत यापेक्षा आमचा विचार महत्वाचा आहे आणि म्हणून हा विचार घेऊन आम्ही निघणार आहोत जे येथील त्यांना सोबत जे नाही येतील त्यांना जयभीम करत हे आंदोलन ताकदीनं भीमय भूमी ते चैत्यभूमी सुरू राहणार आहे आणि उद्याच्या पंचवीस तारखेला रामदासजी आठवले येणार आहे या रामदासजी आठवले यांच्या हस्ते विहारचं उद्घाटन झालं की आम्ही मात्र आठवले साहेबांना सुद्धा हे गाणं देणार आहे आणि पत्र देणार आहे आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे मी सर्व बौद्ध यांना बौद्ध ज्यांनी ज्यांनी बौद्ध आव्हान करतो की आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून माणूस पण मिळालं आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून आम्ही माणसात आलो जर आम्ही त्याच्या विचारानं माणसात आलो असेल तर त्यांच्या बुद्धाचे आमच्यावर असलेले उपकार त्या उपकारचं ऋण फेटण्यासाठी आपण सगळे एक या आणि बुद्धाच्या कला कैदेतून मुक्त होण्यासाठी एक नवा विक्रम घडवा ही या प्रसंगी आपल्याला आव्हान करतो आणि येणाऱ्या लोकांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो